तर बघू कधी घ्यायचं ते,
लोकसभा लढवणार.
काय वाटतं
मागच्या वेळेस
साहेब, मागच्या लोकसभा निवडणुकीत तुम्ही लाव रे
उत्तर Maharashtra त
ते कसं आहे, प्रत्येक ठिकाणी आत्ता निवडणूक लढवावी प्रत्येक मतदारसंघामधनं अशी पक्षातर्फे लोक सांगतायत. आता गेले साधारणपणे एक दोन अडीच महिने झाले असतील साधारणपणे आमची लोक बऱ्याच मतदारसंघांमध्ये जाऊन येत आहेत, माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत, नाही लढवल्या पाहिजेत, काय का लढवल्या पाहिजेत, का नाही लढवल्या पाहिजेत. तर मला असं वाटतं की जरा थोडंसं प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर यायला वेळ लागतो. म्हणजे ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर कधी केलीच पाहिजे.
साहेब, अयोध्या दौऱ्याला
अच्छा,
या पार्श्वभूमीवर यावेळेस
पण मी गेल्या महानगरपालिकेला लावले नव्हते व्हिडिओ.
लोकसभेला म्हटलं सर.
नाही नाही, महानगरपालिका नाशिकची जो झाली ना तेव्हा नव्हते लावले व्हिडिओ मी.
हो हो,
मग त्यावेळेला मतदान करायला हरकत नव्हती ना.
त्यावेळेस स्थानिक पातळीवरची संघटना या बऱ्याच गोष्टी होत्या साहेब.
ठीक आहे, बोला.
आपण शिर्डीचे पदाधिकारी येऊन गेला असं म्हणाला, नाशिक शिर्डीबद्दल विचारलं. उत्तर Maharashtra
विचारण्यात आला होता, राज ठाकरे जर महाविकास आघाडीकडे आले तर काय भूमिका राहील, तर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीकडे आले.
म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे? ते मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
भवितव्य नाही महाविकास, भवितव्य महाविकास आघाडी किंवा एकंदरच महाविकास महायुती.
हां, मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग त्याचं काय झालं? ते काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणीतरी, दोन आय काढून घेतलेत.
साहेब, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकी अगोदर आपण गुजरात
ते मला आता तिकडे कळलं की काहीतरी तीन हजार पोलीस आहेत आणि दहा लाख माणसं आहेत रोज. आता ह्याच्यात कसं जायचं? बरं, ती मूर्ती साधारणपणे काळी अशी काहीतरी ती मूर्ती केलेली आहे, बरोबर ना? सगळ्यांनी पाहिलं. तर तोपर्यंत काळाराम मंदिर आहे आपलं, जाऊन येईपर्यंत. पण एवढ्यात जाईन असं वाटत नाही मला. तिकडचं जरा सगळं सुस्थितीत येऊ देत.
जाणार ना. मी अनेकदा तुम्हाला न सांगताही गेलो आहे.
आणि सर्वच पक्षाचे नेते येऊन गेले काळात.
मग
आपण
तुम्ही जाणार.
मी रांगेत नाही उभं राहत.
महाविकास आघाडीमध्ये काल संजय राऊत असं म्हटलं,
झाल्यानंतर आपण सांगितलं का नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकतात असं आपण एकंदरीत भाकीत केलं होतं, ते भाकीत खरं ठरलं. आता आपण दोन हजार चोवीसला कोणता पीएम उमेदवार पीएम पदाचा उमेदवार डोळ्यासमोर आहे आपल्या, आणि आपण
नाही, मी तुम्हाला पहिली गोष्ट तुमचं काय असतं, मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो. मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा, ते माझं भविष्य नव्हतं, भाकीत नव्हतं ते माझं, असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं होतं.
भाकीत
तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे, चाचपणी झाल्यावर सांगेन
असा कोणता चेहरा आहे सर?
सांगेन ना मी तुम्हाला, चाचपणी झाली की सांगेन.
काल एक व्यंगचित्र व्हायरल झालं तुमच्या दौऱ्यामध्ये, एक व्यंगचित्र व्हायरल झालंय केलं आहे आणि सर्वसामान्य नाशिककर दोन हात पुढे करतोय. जी
हम्म.
महापालिका दोन हजार बाराला आपण आपल्या ताब्यात होत्या, बारा ते सतरा, लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्या व्यंगचित्राला आपण किती महत्व?
हे मी पाहिलं नाही, मी ते मी पाहिलं नाही, काढत असतं.
भावी मुख्यमंत्री याचं पण एक पोस्टर आहे.
हम्म?
भावी मुख्यमंत्री आपण व्हावा.
बाहेर भावी मुख्यमंत्री.
कसं आहे, प्रत्येकजण आपापल्या इच्छेनुसार काय काय गोष्टी टाकत असतो, लिहित असतो, व्यक्त करत असतो, त्याच्यामुळे आनंद मानायचा आणि पुढे जायचं. खरं तर आत्ता माझ्याकडे तुमच्याशी काही तुम्हाला सॉलिड काही कॉन्क्रीट देणार का काही नाही आत्ता, आणि कॉन्क्रीट काही मी द्यावं असे प्रश्नही तुमच्याकडे काही नाही आहेत.
साहेब,
राजसाहेब राजसाहेब तुम्ही मराठी पाट्यांचा मुद्दा हा
वगैरे अशी कारवाई सुरू आहे. शिबू सोरेनचे पुत्र मुख्यमंत्री जे होते हेमंत सोरेन यांना पण अटक झालेली आहे. एकंदरीत ह्या संपूर्ण कारवाई
नाही, मला असं वाटतं ह्या ह्या प्रकारच्या ह्या ज्या काय कारवाया सुरू आहेत, हे सगळं अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही. मी मागे म्हटलं होतं कसं की सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नसतं. उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला ज्यावेळेला दाम दुमटीने दाम दुमटीने ज्यावेळेला अंगावरती हे येतील दुसरे, तेव्हा काय कराल? मला असं वाटतं जे काय आत्ता भारतात जे चालू आहे हे काही हे ईडी आणि हे असल्या प्रकारे गोष्टी ज्या चालवणं आहे, कसं आहे मग इंदिराबाईंच्या इंदिरा गांधींच्या काळामध्ये नाही का झाल्या, अरे त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायचं, तुम्ही करायचं म्हणून दुसऱ्यांनी करायचं, असं होत नसतं ना.
आपण मागे पण म्हटलं होतं की मतदारांना गृहीत धरू नका, म्हणजे Maharashtra मध्ये जे झालं तसंच बिहारमध्ये दोन हजार वीस पासून आतापर्यंत तिसऱ्यांदा नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तिथेही मतदारांना गृहीत धरण्यासारखाच प्रकार वाटतं.
नाही, पण मला मतदारांनी या बाबतीत मला सुद्धा निर्णय घेणं गरजेचं आहे.
हो.
जोपर्यंत राजकारण्यांना मतदार जोपर्यंत वटणीवर आणत नाहीत तोपर्यंत काहीच तुम्हाला मिळणार नाही ना. म्हणजे आपण दहा चुकीच्या गोष्टींपासून दुर्लक्ष करायचं आणि एखाद्या चांगल्या गोष्टीवरती मतदान करायचं की समोरचा परत दहा गोष्टी करायला, चुकीच्या गोष्टी करायला परत मोकळा होतोच ना.
तर सामान्य मतदारांचा विचार
दौंडमध्ये.
अच्छा, तू बोल. हां, नाही, मला आता दौंड दौंडचं मला माहिती नाही, कळलं का? पण मी
साहेब, ईडीच्या ज्या कारवाया आहेत Maharashtra त होत होत्या, आता जेडीयूचं सरकार जे पडलं म्हणजे भाजपमध्ये गेले, लालू प्रसाद यादवच्या
पण आपण पाहू शकतो. मात्र Maharashtra तील मराठी शाळा आता बंद होऊ लागली आहे. शहापूरमध्ये पटसंख्या नसल्यामुळे बंद झाली.
हे लाईट नको रे मारू तो.
दौंडमध्ये दौंडमध्ये देखील मराठी शाळा बंद होते. हळूहळू मराठी शाळा कुठेतरी बंद होत आहे, तर यासाठी काही मनसे पुढाकार घेणार आहे?
मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं, अनेक मराठी शाळांच्या मी लोकांनाही सांगितलं होतं की ती काय थोडंसं सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाहीत. प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी इंग्र इंग्रजी शाळेमध्ये जावं, त्याला इंग्रजी यावं, आमच्या वेळेला नव्हतं ते माझ्या मुलांना मिळावं. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात, त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं. तर ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमोहन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे त्या बालमोहन विद्या मंदिरमध्ये जी मराठी मीडियम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आहे. आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रिपोर्ट घ्या, शंभर टक्के भरलेली आहे शाळा.
पण साहेब, दौंडमध्ये जे आहे ते मराठी शाळाच बंद करून इंग्रजी.
बंद करून.
मध्ये अजूनही त्याच्याबद्दल क्लिअरिटी नाही. तर मनसेचा आता पुढे भूमिका काय असणार? मागच्या वेळेस तुम्ही चांगला लीड घेतला होता.
आता बाकीचे घेत आहेत ना. मी ज्यावेळेला घेत होतो, जेव्हा घेतला होता त्यावेळेला कोणी मला साथ दिली नाही, कळलं का? आता तेच बोंबलत आहेत, बोंबला.
तर एकूणच श्रीरामाचा गजर करून लोकसभा पुन्हा श्रीरामाचं सध्या जप केला जातो सगळीकडे. तर मतदारांनी.
काय या जर तरला काय अर्थ नाही आहे. जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत काही अर्थ नाही ना. होऊ शकतं, नाही होऊ शकत, काही माहिती नाही ना. प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते, कळलं का? याचे काय तुम्हाला असे काही ब शाश्वत ठोकताळे त्याला काही नसतात त्या गोष्टीला. म्हणजे कोणाला माहिती होतं की कांद्यावरती निवडणूक होईल आणि काहीतरी वेगळं निर्णय येईल, कोणाला काही कल्पना नसते या गोष्टींची. तर त्याच्यामुळे आत्ताही काय होईल याचा काही अंदाज बांधणं कठीण आहे. पण जे मोठ्या प्रमाणावरती जे मतदान होतं, आज सकाळीच मी कोणाशी तरी बोलत होतो की ते बाबरी मशीद, बाबरीचा ढाचा तुटणं, त्याच्यानंतर दंगली होणं, त्याच्यानंतर बॉम्ब ब्लास्ट होणं, तेव्हा झालेलं मतदान हे रागातनं झालं होतं मतदान. आणि त्यावेळेला मला असं वाटतं जे काँग्रेसचा मतदार असेल, इतर पक्षांचा जो मतदार असेल, त्यांनी देखील शिवसेना भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं होतं. दोन हजार चौदाला देखील त्या प्रकारचं एक रागातनं झालेलं मतदान होतं, बरोबर. आता ज्या वेळेला एखादी गोष्ट पूर्ण होते तेव्हा समाधानातनं किती मतदान होतं हे माहिती नाही आपल्याला अजून. तर त्याच्यामुळे आपल्यासाठी ही नवीनच गोष्ट आहे की आजपर्यंत प्रश्नांवरती निवडणुका झाल्या, उत्तरावरती निवडणूक होणारी ही पहिलीच निवडणूक असेल मला असं वाटतं एखाद्या विषयात. त्याच्यामुळे त्याचं मतदान कसं होईल, काय होईल, प्रत्येकजण कसा घेतोय. म्हणजे रा प्रश्न असा आहे की राम मंदिर झाल्याचा आनंद मला आहे, पण मी काही भारतीय जनता पक्षाचा मतदार नव्हे असेही आहेत. म्हणजे मला अजूनही आठवते, पंच्याण्णव सालची गोष्ट असेल, पंच्याण्णव विधानसभेची गोष्ट, Maharashtra मधल्या अनेक काँग्रेसच्या लोकांनी म्हणजे मतदारांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं दंगल आणि बॉम्बलास्टच्या पार्श्वभूमीवरती. पण तेच मतदान शहाण्णवला राहील, सत्त्याण्णवला राहील, अठ्ठ्याण्णवला राहील असं काही नसतं.
मागच्या काही दिवसांपासून साहेब अ, आरक्षणाच्या मुद्द्यावर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सगळं आरक्षणाचा मुद्दा अ, हाताळण्यामध्ये गव्हर्नमेंटचं अपयश आहे किंवा या सगळ्या मुद्द्याकडे आपण कसं बघता?
माझं मत मी मांडलं की त्यादिवशी सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत. एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची, ती फक्त बाकी आहे.
काल केंद्र शासनाचा अर्थसंकल्प.
मी नाही पाहिलं ना मी.
साहेब, एक भावनिक.